विठ्ठलाचं भजन. पंढरी जेजुरी दोन्ही तीर्थ हे तुझ्या घरी. पंढरी जेजुरी दोन्ही तीर्थ हे तुझ्या घरी. आई बापाला मारितो लाथा, आई बापाला मारितो लाथा, कशाला म्हणतो पंढरीनाथा, कशाला म्हणतो पंढरीनाथा. आषाढी कार्तिक एकादशीला जातो रे पंढरी. आषाढी कार्तिक एकादशीला जातो रे पंढरी. माता पित्याला लाथा मारितो, बायकोची सेवा करीतो. माता पिताला लाथा मारितो, बायकोची सेवा करीतो. नामदेवाने बसून पाहिले चंद्रभागे तीरी. नामदेवाने बसून पाहिले चंद्रभागे तीरी. पंढरी जेजुरी दोन्ही तीर्थ हे तुझ्या घरी. पंढरी जेजुरी दोन्ही तीर्थ हे तुझ्या घरी. आई बापाला मारितो लाथा. पंढरी जेजुरी दोन्ही तीर्थ तुझ्या घरी. आई बापाला मारितो लाथा, कशाला म्हणतो पंढरीनाथा. आई बापाला मारितो लाथा, कशाला म्हणतो पंढरीनाथा. जनाबाईशी जाऊन घरी दळण कांडण करीतो हरी. जनाबाईच्या जाऊन घरी दळण कांडण करीतो हरी. जनाबाईला घेऊन गेला आपल्या पंढरी. जनाबाईला घेऊन गेला आपल्या पंढरी. पंढरी जेजुरी दोन्ही तीर्थ हे तुझ्या घरी. पंढरी जेजुरी दोन्ही तीर्थ हे तुझ्या घरी. आई बापाला मारी लाथा, कशाला म्हणतो पंढरीनाथा. आई बापाला मारितो लाथा, कशाला म्हणतो पंढरीनाथा. तुकारामाची पावन भक्ती धावून आला आदिशक्ती. तुकारामाची पावन भक्ती धावून आला आदिशक्ती. येऊन नेले तुकारामाला विमानाने वैकुंठी. येऊन नेले तुकारामाला विमानाने वैकुंठी. पंढरी जेजुरी दोन्ही तीर्थ हे तुझ्या घरी. पंढरी जेजुरी दोन्ही तीर्थ हे तुझ्या घरी. आई बापाला मारितो लाथा, कशाला म्हणतो पंढरीनाथा.
आई बापाला मारितो लाथा कशाला म्हणतो पंढरीनाथा. पंढरी जेजुरी दोन्ही तीर्थ हे तुझ्या घरी. पंढरी जेजुरी दोन्ही हे तीर्थ तुझ्या घरी. आई बापाला मारितो लाथा कशाला म्हणतो पंढरीनाथा. पंढरीनाथ भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.